नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित काय ते समजेल. आमचा चॅनल सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. त्यामुळे सर्वजण आमच्या चॅनलचा लाभ घेऊन इंग्रजी शिकू शकतात. तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण त्याचा फायदा होईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण बघणार आहोत दैनंदिन व्यवहारातील महत्त्वाची वाक्ये. जी काही महत्त्वाची वाक्य आहेत ती आता आपण बघणार आहोत. भाग 1. पहिलं वाक्य बघूया. माझ्यावर विश्वास ठेव किंवा माझ्यावर विश्वास ठेवा म्हणजे कसं होतं? Believe me, believe me. दुसरं वाक्य आहे मला कधीतरी फोन कर, मला कधीतरी फोन कर. वाक्य येणार call me sometime, call me sometime. तिसरं वाक्य आहे खरोखर वेळ लागतो, खरोखर वेळ लागतो. वाक्य येणार it really takes time, it really takes time. चौथं वाक्य बघूया. आमच्याबरोबर या, आमच्याबरोबर या. वाक्य येणार come with us, come with us. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. वाक्य येणार it doesn't matter, it doesn't matter. सहावं वाक्य बघा, मदत केल्याबद्दल आनंद झाला, मदत केल्याबद्दल आनंद झाला. वाक्य येणार glad to have help, glad to have help. सातवं वाक्य बघूया. तुमची सेवा करण्यात आनंद झाला, तुमची सेवा करण्यात आनंद झाला. वाक्य येणार happy to serve you, happy to serve you. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, रात्रीचे जेवण झाले किंवा रात्रीचे जेवण केले. वाक्य येणार हॅड डिनर, हॅड डिनर. नववं वाक्य, मोकळे झालात किंवा मोकळे झाले क्वेश्चन मार्क आहे येतो, म्हणजे काय येणार? Got free, got free. त्याच्यानंतर दहावं वाक्य, ऐकून आनंद झाला, ऐकून आनंद झाला. वाक्य येणार good to hear, good to hear. लक्ष द्या, वाक्य 8 बघा, रात्रीचे जेवण झाले, रात्रीचे जेवण झाले किंवा रात्रीचे जेवण केले, हा क्वेश्चन मार्क आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे. वर जे मराठी वाक्य दिलं आहे तिथे प्रश्नार्थी वाक्य चुकून आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते प्रश्नार्थी चिन्ह ॲड करा. खाली इंग्रजी वाक्यामध्ये दिलेलं आहे बघा हॅड डिनर म्हणून, ते लक्षात ठेवा. फॉर मिस्टेक झालेले आहे ती तुम्ही करेक्शन करून घ्या.
त्याच्यानंतर नेक्स्ट बघूया 11वं वाक्य. लाईट पुन्हा सुरू झाली. लाईट पुन्हा सुरू झाली. वाक्य येणार The power resumed. The power resumed. 12वं वाक्य, काहीतरी खा. काहीतरी खा. वाक्य येणार Eat something. Eat something. त्याच्यानंतर 13वं वाक्य, मराठीत बोला. मराठीत बोला. वाक्य येणार Talk in Marathi. Talk in Marathi. 14वं वाक्य, ठीक आहे ते करू नका. ठीक आहे ते करू नका. वाक्य येणार Okay, don't do it. Okay, don't do it. त्याच्यानंतर 15वं वाक्य, मला झोपू द्या. मला झोपू द्या. इंग्रजी वाक्य येणार Let me sleep. Let me sleep. 16वं वाक्य, छान बोला. छान बोला. वाक्य येणार Talk nicely. Talk nicely. त्याच्यानंतर 17वं वाक्य, हे चित्र कधीचे आहे? हे चित्र कधीचे आहे? वाक्य येणार When is this pic from? When is this pic from? Pic म्हणजे पिक्चर. तुम्ही When is this picture from असं पण म्हणू शकतात किंवा पिक शॉर्ट फॉर्म आहे म्हणून पिक पण म्हणू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं बघा, जर तुमच्याकडे वेळ असेल तर. जर तुमच्याकडे वेळ असेल तर. वाक्य येणार If you have time. If you have time. त्याच्यानंतर 19वं वाक्य, मला दुखापत झाली. मला दुखापत झाली. वाक्य येणार I got hurt. I got hurt. त्याच्यानंतर 20वं वाक्य, मला फेसबुकवर फॉलो करा. मला फेसबुकवर फॉलो करा. वाक्य येणार Follow me on Facebook. Follow me on Facebook. मला फेसबुकवर आहे त्याच्या जागी तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करा असं करून पण तुम्ही हे वाक्य बनवू शकता. त्यावेळी कसं येणार? मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, त्यावेळी वाक्य येणार Follow me on Instagram असं. त्याच्यानंतर 21वं वाक्य, तुम्ही ते वापरता का? तुम्ही ते वापरता का? वाक्य येणार Do you use it? Do you use it? त्याच्यानंतर 22वं वाक्य, ऑनलाईन या. ऑनलाईन या. वाक्य येणार Come online. Come online. त्याच्यानंतर 23वं वाक्य, आवाज कमी करा. आवाज कमी करा. वाक्य येणार Lower the volume. Lower the volume. त्याच्यानंतर 24वं वाक्य, मागे या. मागे या म्हणजे वाक्य येणार Come backward. Come backward. आणि त्याच्यानंतर 25वं वाक्य, कांदा कापून घ्या. कांदा कापून घ्या. वाक्य येणार Cut the onion. तसं त्यामध्ये तुम्ही काही त्यामध्ये करू शकतात, म्हणजे वेगळं पण घालू शकतात.
हे येईल. पोटॅटो कापून, पोटॅटो, टोमॅटो कापून घ्या, Cut the tomatoes वगैरे असं तुम्ही जे काही असेल ते तुम्ही तिथे घालून ते करू शकता. कांदा आहे तिथे, कांदा आहे तिथे तुम्ही चेंज करायचं आहे जे आहे ते आणि Cut the onion आहे तिथे तुम्ही जे काय असेल ते घालू शकतात. अशा प्रकारे तुम्ही बरीचशी वाक्य करू शकता. त्यामुळे एकच वाक्य घेऊ नका, त्याप्रमाणे वेगवेगळी वाक्य तयार करून तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. अजून पण थोडी आहेत वाक्य ती आहे, ती आपण पुढल्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला आम्ही लक्षात देऊ इच्छितो की आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहे. तिथे जाऊन पण तुम्ही आमच्या प्लॅटफॉर्मला नक्की भेट द्या. तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमच्या फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पण तुम्ही आमच्या भेट द्या आणि इंग्रजी तुम्ही तिथे पण शिकू शकतात. तर आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.